ऊन सावली. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अहो, मला दहा हजार रुपये हवेत हां. चहा पोह्यांची डिश सुनीलसमोर आदळत अंजली म्हणाली. सुनीलने आपला चष्मा काढून टेबलावर ठेवला. अंजू, अलीकडे तुझं वागणं खूप बदललंय. अन्न देताना हे असं आदळत द्यायचं असतं? जेव्हा प्रेमाने देत होते तेव्हा कधी कौतुक केलं नाही, फणकाऱ्यानं ती म्हणाली. कारण ते तसंच प्रेमाने आणि आदरानेच द्यायचं असतं. तो कौतुक करण्याचा विषय नाहीच मुळी, सुनील म्हणाला. हो ना? मग बायकोकडून प्रेमाने आणि आदराने सेवा घेतल्यानंतर त्याचा मोबदलाही द्यायचा असतो. तीही फुकट घ्यायची नसते, रागारागाने अंजली म्हणाली. मोबदला? तू काय बोलतेस तुझं तर तुला तरी कळतंय का? पेपरची घडी करत सुनील उठू लागला. असे जाऊ नका. मला दहा हजार रुपये हवे आहेत. कॅश तरी द्या किंवा ट्रान्सफर तरी करा, ती म्हणाली. पण कशाला एवढे पैसे हवेत तुला? रागाने सुनीलने विचारलं. महिला मंडळांची चार दिवसांची पिकनिक जाणार आहे पुढच्या महिन्यात. मलाही जायचंय, ती निश्चयाने म्हणाली. अगं पण पुढच्या महिन्यात मुलांची परीक्षा आहे. त्यांचा अभ्यास सोडून तू पिकनिकला जाणार होय? आणि मग जेवणाचं काय? त्यांचा अभ्यास कोण घेईल? शिवाय एवढी रक्कम आत्ताच संपवली तर मग आपल्याला गावी जायला अडचण नाही का येणार? थोडं तरी समजून घे. सुनील म्हणाला. तुम्ही घ्या की मग कधीतरी समजुतीने. तुम्ही चार दिवस सुट्टी घेऊन राहा. तुम्ही घ्या अभ्यास. मी माझं काही करायचं म्हटलं की तुम्हाला सगळ्या अडचणी येतील. यावर्षी नको जाऊया गावाला. नाहीतरी काय ठेवलंय तिथे? जाऊन मीच मरमर करायचं. तुमच्या आईबाबांची, दादा वहिनीची सेवा करायची. मला नाही यायचं गावी वगैरे कुठे. तुम्ही मला पैसे देणार आहात की नाही तेवढं सांगा. तिच्या बोलण्याचं सुनीलला वाईट वाटलं. ठीक आहे, पण मला दोन दिवस दे. पगार झाला की देईन, असं म्हणत सुनील निघून गेला. तेवढ्यात पिंकीने आवाज दिला, आई लवकर कर, शाळेची बस येईल आत्ता. मग अंजलीने कशाबशा तिच्या वेण्या घालून दिल्या. पिंकी आणि बंड्याचे डबे भरले, त्यांना घेऊन स्टॉपवर गेली. आई, आज डब्यात काय दिलंयस? बंड्याने विचारलं. ब्रेड आणि जॅम, अंजली म्हणाली. हे काय आई, आज पण ब्रेड आणि जॅम? रोज रोज तेच खाऊन कंटाळा आलाय आम्हाला, वैतागत बंड्या म्हणाला. अरे मला काय दोन चार कामं असतात? आणि कधीतरी घेऊन जायला काही हरकत नाही. रोहनची आई बघ, त्याला रोज रोज डब्यात ब्रेड जॅम, चीज ब्रेड देत असते. तो कधीतरी कंप्लेंट करतो का? कंप्लेंट करत नाही, पण आमचा डबा मात्र खातो तो, बंड्या म्हणाला. तेवढ्यात बस आली. तिने दोन्ही मुलांना बसमध्ये चढवलं आणि मग कपाळावरचा घाम पुसला. आज खरं तर काही काम न करताच ती दमली होती, पण आता थांबायलाही वेळ नव्हता. तिला लगेचच रेवतीकडे म्हणजे रोहनच्या आईकडे जायचं होतं. आजची महिला मंडळाची मीटिंग तिथेच होती. तिने लगेचच ऑटो पकडली आणि रेवतीचं घर गाठलं. रेवतीने हसत मुखाने दरवाजा उघडला. ये ये अंजली, तुझीच वाट पाहत होत्या सगळ्याजणी. ये, सगळ्याजणी जमल्यात. अंजलीने आपल्या चपला बाहेर काढल्या. बाहेरच्या चपला स्टँडवर चपला काढताना तिची नजर बाकी बायकांच्या चपलांकडे गेली. कुणाच्या चकचकीत चपला, कुणाचे हिल्सचे सँडल. आपली बाटाची साधी चप्पल तिने मागेच ढकलून ठेवली. ड्रेसची ओढणी ठीकठाक केली आणि ती आत आली.
अंजली, ये, मी तुला सगळ्यांची ओळख करून देते. ही शालिनी, ही तन्वी, ही जेनी. अंजली त्या सगळ्या जणींकडे आळीपाळीने पाहू लागली आणि हळूहळू तिला कॉम्प्लेक्स येऊ लागला. कुणी जीन्स घातलेली, कुणी ट्राउझर, कुणी साधा सलवार कमीज पण भारीतला. त्याच्यासमोर आपला कॉटनचा ड्रेस. शी! रेवतीने महागड्या ग्लासातून आणलेलं कोल्ड ड्रिंक आणि समोर असलेले भारी भारी पदार्थ, समोसे, कचोरी, ते खाताना मात्र अंजलीला मुलांची आठवण झाली. बरं का अंजली, आता आपल्याला खूप कामं आहेत. या रविवारी मागच्या मेहता ग्राउंडमध्ये एक मोठी सभा ठेवली आहे. कमीत कमी चारशे स्त्रियांची उपस्थिती आवश्यक आहे. त्यामुळे प्रचार प्रसाराचं काम जोरदार करावं लागणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून स्त्री संघटनेच्या अध्यक्षा सावित्री गोरे येणार आहेत. सभेसाठी हे पॅम्पलेट बनवले आहेत. तिने तीस चाळीस पॅम्पलेट्स अंजलीकडे सरकवले. आणि हो, आपल्या सगळ्यांना कार्यक्रमासाठी स्पॉन्सर्स पण शोधावे लागतील. रोज संध्याकाळी त्यासाठी मोठमोठ्या लोकांच्या घरी जाऊन त्यांच्याशी बोलणं करावं लागेल. अंजली, आता तुला पण थोडं प्रेझेंटेबल राहावं लागेल. बोलण्याची स्किल डेव्हलप करावी लागेल. सुरुवातीला माझ्याबरोबर येत जा, मग हळूहळू शिकशील तू. रेवतीच्या घरून निघताना अंजलीला तिचं खूप कौतुक वाटत होतं. रेवती कशी सेल्फ मेड वुमन आहे. नवऱ्याने सोडलं म्हणून रडत बसली नाही. नामांकित फॅशन डिझायनर आहे. त्यानिमित्ताने मॉडेल्स, हिरो हिरोईन्स यांच्याशी चांगल्या ओळखी ठेवून आहे. नाहीतर आपण नवऱ्याशी जुळवून घ्या, सासूशी जुळवून घ्या, जावेशी जुळवून घ्या, आयुष्यभर फक्त जुळवूनच घ्या. घरी पोहोचली तेव्हा ती थकली होती. तशीच पलंगावर आडवी झाली. मुलं घरी आली तेव्हा तिने झटपट मॅगी करून दिली. तिने फोन करून सुनीलला येताना जेवणाचं पार्सल घेऊन या असं सांगितलं. का गं, तब्येत बरी नाही की काय? त्याने काळजीने विचारलं. हो, तसंच काहीतरी. बाहेरचं जेवण तिखट होतं, त्यामुळे रात्री सुनीलला ॲसिडिटीचा त्रास झाला. दुसऱ्या दिवशी पटापट कामं आटपून मुलांना शाळेत सोडून ती रेवतीकडे पोहोचली. यावेळेस मात्र तिने बरा ड्रेस घातला होता. रेवती बिल्डिंगच्या खालीच तिची वाट पाहत होती. रेवतीने मग एसी टॅक्सी बुक केली. टॅक्सीत बसल्यानंतर म्हणाली, आता आपण ज्यांच्याकडे जाणार आहोत ते मोठे आसामी आहेत. अगं अंजली, जरा पाचशे रुपये देतेस का? कार्ड आहे माझ्याकडे, कॅश नाही. अंजलीने पटकन पाचशेची नोट पुढे केली. मोठ्या टॉवरच्या टॉप फ्लोअरवर जाताना अंजलीचं हृदय धडधडत होतं. खरोखरच टॉप क्लासची लोकच इथे राहत असणार. तिथे गेल्यानंतर त्यांचं छान स्वागत झालं. कुणीतरी बिझनेसमॅन होते. ते म्हणाले, क्या रेवती मॅडम, आजकल आप ज़्यादा आते नहीं हो, मिलते भी नहीं हो. रेवती हसली. म्हणून तर आले ना सर. आपल्या महिला मंडळाचा कार्यक्रम आहे. तुमच्या कंपनीची जोरदार जाहिरात करू. चांगली स्पॉन्सरशिप तेवढी द्या. तुम्हाला कधी नाही म्हटलंय का? असं म्हणत त्यांनी पंचवीस हजार रुपयांचा चेक काढला. डोळे मिचकावत रेवतीकडे दिला. या नवीन मेंबर वाटतं? अंजलीकडे नजर रोखत त्यांनी विचारलं. अंजलीला त्यांचं बघणं कसंतरीच वाटलं. तिने उगीचच आपली ओढणी नीट केली. मग रेवतीने शेकहँड करून त्यांचा निरोप घेतला. डोळे मिचकावत ते पुन्हा म्हणाले, पुन्हा कधी येताय? टाईम काढून या. तिथून निघाल्यानंतर अंजलीला फार बरं वाटलं नाही. ती तेव्हा काही बोलली नाही. पण नंतर ती म्हणाली, रेवती, ही व्यक्ती मला फार योग्य वाटली नाही गं.
अगं, समाजात सगळ्या प्रकारची लोकं असतात. सगळ्यांबरोबर जुळवून घ्यावं लागतं. आणि हे बघ, आपण जे कार्य हाती घेतलंय ते समाजकार्य आहे. अबला स्त्रियांचा आधार बनायचंय आपल्याला. आपण स्त्रीवादी आहोत, फेमिनिस्ट आहोत. तेव्हा बुरसटलेले विचार, लोकांना जज करणं, पुरुष समोर आला की मागे मागे राहणं, हे असले धंदे सोडून द्यावे लागतील आता. रेवतीचा कॉन्फिडन्स पाहून अंजलीला खूप आश्चर्य वाटलं. निघताना रेवती म्हणाली, तू इथून डायरेक्ट घरी गेलीस तरी चालेल. मला आणखीन दोन तीन कामं आहेत. पण आता परत कसं जायचं? बस करून जावं लागणार. मगाशी पाचशे रुपये हिला देऊन बसलो, पण ती परत देईल का? तिने द्यायलाच हवेत, कारण दूधवाल्याचं बिल द्यायलाच त्यांनी सकाळी हे पैसे दिले होते. बरं रेवती, राग मानू नकोस, पण मगाशी पैसे दिले होते ना, ते जीपे करशील का गं? भीत भीत अंजलीने विचारलं. ओ my God, अजून त्या पैशांचाच विचार करतेस तू? अगं मग तुझी ग्रोथ कशी होणार? समाजकार्य करायचं म्हटलं तर, स्वतःची प्रगती करायची म्हटली तर पदरमोड करावीच लागते. आणि ते पैसे तू काही माझ्यासाठी खर्च केले नाहीस. त्या दिवशी घरी जी किटी पार्टी ठेवली होती ना, त्याचं कॉन्ट्रीब्युशन तू दिलंच नाहीस. आली तशीच निघून गेलीस. त्याचे पैसे आहेत ते. पण ठीक आहे, तू नवीन मेंबर आहेस, त्यामुळे तुझ्याकडून असे पैसे घेणं मलाही बरं वाटत नाही. पुढच्या वेळेला भेटशील तेव्हा देऊन टाकेन तुझे पैसे. रेवतीने तिचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह केला होता, पण अंजलीसमोर मोठा प्रश्न पडला होता की आता पाचशे रुपयांची जुळवाजुळव कशी करायची. संध्याकाळी सुनील घरी आले तेव्हा त्यांनी विचारलंच, काय गं, दूधवाल्याचे पैसे तू चुकते केले नाहीस? आज वाटेत त्याने विचारलं मला. अहो त्याचं काय झालं, भाजी आणायला गेले आणि पाचशे रुपयाची नोट कुठेतरी पडली. आठवतच नाही कुठे पडली. एवढं बोलताना सुद्धा तिला कसं तरीच वाटत होतं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. हो का? अरे पण त्यात रडायचं काय एवढं? माझ्याकडे होते, मी केले चुकते पैसे. पण पुढच्या वेळेस काळजी घे हां. असं म्हणून सुनीलने विषय संपवला. दुसऱ्या दिवसापासून अंजली महिला मंडळाच्या कामाला लागली. रेवतीबरोबर जाऊन सभेचा प्रचार प्रसार करायचा होता. बायकांना पॅम्पलेट्स वाटायची होती. खितपत पडलेल्या, गुलामगिरीत पडलेल्या स्त्रियांना नवऱ्याच्या, सासूच्या जाचातून मोकळं करायचं, त्यांना स्वावलंबी करायचं आणि त्यासाठी स्त्रीवाद किती महत्त्वाचा आहे, फेमिनिझम किती जरुरी आहे हे समजावून देण्याची जबाबदारी तिची होती आता. अहो, उद्या तुम्हाला सुट्टी आहे ना, तेव्हा जरा नाश्त्याचं पाहून घ्या, मला सभेसाठी जायचं आहे, अंजली नवऱ्याला म्हणाली. अगं हे तुझे सभा समारंभ संपणार तरी कधी? वैतागत सुनीलने विचारलं. कधीच नाही. जोपर्यंत अन्यायकारी जाचातून स्त्री मुक्त होत नाही तोपर्यंत तरी निश्चितच नाही. बरं, माझे दहा हजार रुपये तुम्ही कधी देताय? तिने विचारले. आणलेत आणलेत, देतो संध्याकाळी. मग तिने आरशात पाहून पावडर ठीक केली, लिपस्टिक लावली, हाताला घड्याळ बांधत ती सरळ खाली उतरून गेली. कार्यक्रमाला जोरदार प्रतिसाद होता. दोनशे तरी बायका सहज असतील. रेवती आणि तिच्या मैत्रिणी पण खूप सुंदर दिसत होत्या. स्लीवलेस ब्लाऊज घालून सगळ्याजणी छान नटल्या होत्या. रेवतीचं करावं तेवढं कौतुक कमीच. कार्यक्रम अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज केला होता. मग प्रमुख प्रमुख पाहुण्यांचं भाषण झालं.
त्या गोळेताई म्हणत होत्या, आपण सगळ्यांनी एकजूट करायला हवी. स्त्रीने स्त्रीच्या पाठी खंबीर उभं राहायला हवं. जिथे जिथे अन्याय दिसतो तिथे तिथे आवाज उठवायला हवा. एकमेकांना जागृत करायला हवं. आपण ठरवलं तर आपण प्रगती करू शकतो. प्रगतीच का, आपण जगही जिंकू शकतो. माझ्या मागे बोला, हो हो, आम्ही जग जिंकायला तयार आहोत. सगळ्या बायका भारावल्या आणि नारी शक्ती जिंदाबादच्या घोषणा झाल्या. एक मागची खुर्ची पाहून मग अंजली तिथे बसून गेली. थोड्या वेळाने तिच्या लक्षात आलं की एक वयोवृद्ध बाई कुणाशी काहीतरी बोलत आहे. तिच्या हातात सुद्धा कसले तरी पॅम्पलेट्स आहेत. ती बायकांना काहीतरी समजावते आहे. काही बायका लक्ष देऊन ऐकतायत आणि काही निघून जात आहेत. अंजलीला जरा कुतूहल वाटलं म्हणून ती पुढे गेली. त्या वृद्ध बाईंच्या शेजारी बसली. काय हो मावशी, कसले पॅम्पलेट्स आहेत? आमच्या या सभेचेच ना? तुमच्यासारख्या ज्येष्ठ स्त्रियासुद्धा अशा मोहिमेला पाठिंबा देतात हे पाहून खूप आनंद वाटला. कौतुक करत अंजली म्हणाली. अगं बेटा, मी या सभेला पाठिंबा नाही, विरोध करायला आले आहे. त्यांचं बोलणं ऐकून अंजली आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत राहिली. आणि चक्क हे तुम्ही आमच्यासमोर बोलताय? अंजलीने त्यांना विचारलं. हो, कारण मी बोलते ते सत्य आहे आणि सत्याला अगदी कासवाच्या पाठीवर जरी बसवलं तरीही खोटं पाठीवर घेतलेल्या सशाला ते हरवणारच आहे, त्या म्हणाल्या. म्हणजे म्हणजे हे सगळं जे थोतांड चाललेलं आहे ते सगळं सगळं खोटं आहे. इथे येणाऱ्या एकाही स्त्रीचा उद्धार होणार नाही. उलट त्यांचे संसारच मोडतील अशाने. त्या बाई म्हणाल्या. बरोबरच आहे. तुम्ही कशाला पाठिंबा द्याल? तुमची सूनसुद्धा तुमच्या विरुद्ध आवाज उठवेल उठवत असेल नाही? तुम्हाला पुरुषांची गुलामगिरी मान्य असेल, पण आमच्या पिढीला ती मान्य नाही. अनंत काळापासून स्त्रीवर अन्याय होतोय, पण आता सत्ता पलटणार, सगळी सूत्र स्त्रियांच्या हाती येणार. आता निघून जा लवकर, नाहीतर पोलिसांना बोलावून तुमचा बंदोबस्त करावा लागेल. रागारागाने अंजली त्या मावशींना म्हणाली. ठीक आहे, निघून जाते, पण त्याआधी माझ्या काही प्रश्नांची उत्तरं देशील? ही मीटिंग कशासाठी ठेवली आहे तुम्ही? म्हणजे तुमचा मुद्दा काय आहे? त्या बाईंनी विचारलं. फेमिनिझम म्हणजे स्त्रीवाद, अंजली म्हणाली. आणि हे फेमिनिझम, स्त्रीवाद या सगळ्या संकल्पना आल्या कुठून? त्या बाईंनी विचारलं. अर्थातच पाश्चात्य देशातून, अमेरिका वगैरेतून. आपल्या देशात स्त्रीला काडीचं स्थान नाही, रागारागाने अंजली बोलत होती. बाळा, खरंच का तुला असं वाटतं? तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. स्त्रीवाद, फेमिनिझम या संकल्पना बाहेरच्या देशातूनच आल्या आहेत, कारण आपल्या देशात त्या गोष्टींची गरज कधी कुणाला भासलीच नाही. अनादी अनंत काळापासून आपल्याकडे स्त्रीला समानतेची वागणूक नाहीच. एवढं बोलून त्या थांबल्या. तेवढ्यात अंजली पटकन म्हणाली, आता तरी पटतंय ना? स्त्रीला कधीही समान वागणूक दिली जात नव्हती आणि देत नाहीयेत. माझं म्हणणं पूर्ण ऐकून तर घे. आपल्या देशात, आपल्या संस्कृतीत समानतेची नाही तर स्त्रीला अग्रभूमिका आहे. आपल्या इथे स्त्रियांना पूजलं जातं. लक्ष्मीपूजन, सरस्वतीपूजन. एवढंच का, प्रत्येक देवाच्या नावाच्या आधी तो आपल्या पत्नीचं नाव लावतो. कमलाकांत, लक्ष्मीकांत, सियाराम, नाही का? आध्यात्मिक असं नाही, पण अगदी वैदिक काळातसुद्धा गार्गी, मैत्रेयी सारख्या हुशार आणि निपुण स्त्रिया होत्याच की, ज्यांचं ज्ञानावर वर्चस्व होतं. त्यानंतर समाज बिघडला, माणसं बिघडली, त्यांचे विचार बिघडले. तुम्ही त्या समाजविरोधी तत्वांचा जरूर विरोध करा, पण संस्कृतीचा असा ऱ्हास करू नका. फक्त भारी कपडे घातले, मेकअप केला, स्टेजवर जाऊन बोललो, पैसे कमवले म्हणजे स्त्रीवाद होत नाही अगं. मला सांग, पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी हे स्त्रीवादाचं उदाहरण नाही का? सावित्रीबाई फुले हे स्त्रीवादाचं उदाहरण नाही का? झाशीची राणी लक्ष्मीबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, जिजामाता यांच्यामध्ये स्त्रीवाद काय कमी होता? अगदी अली अलीकडची उदाहरणं देते. सिंधुताई सपकाळ नऊवारी साडीतील साधी स्त्री, पण जग बदलली की नाही त्यांनी? सुधा मूर्ती किती शांत, साध्या आणि हसऱ्या आहेत त्या. पण आपल्या शिक्षणाचा, हुशारीचा फुका अहंकार नाही त्यांना. स्वतःचं आणि नवऱ्याचं जेवण बनवतातच की स्वतः. भारताची पहिली स्त्री पायलट सरला ठकराल हिने आकाशाला गवसणी घातली आणि आत्ताच्या काळातली सुनीता विल्यम्स हिने अवकाशाला. मला सांग, स्त्री कशात आणि कुठे कमी आहे? बाळांनो, स्त्रियांसाठी काहीतरी चांगलं काम करायची तुमची कळकळ खरी असेलही, पण तुमच्या संकल्पना पूर्ण चुकल्या आहेत. आपलं घर सांभाळणं, जेवण करणं, मुलांना बघणं, साधं राहणं, कुटुंब आणि घर जोडून ठेवणं म्हणजे बुरसटलेले विचार नसतात. ती आपली भारतीय संस्कृती आहे. फक्त चूल आणि मूल यात अडकून राहायचं नाहीच आहे आपल्याला. आपल्याला चूल मूल सांभाळताना कूल देखील बनायचं आहे. पण असं कूल बनता बनता चूल आणि मूल नकोच असा अट्टहास करून स्वतःला फूल मात्र बनवू नका. इथे स्त्रीवाद आणि नारीशक्तीचा उद्घोष करणाऱ्या याच बायका ट्रेनमध्ये आणि बसमध्ये पुरुषांना उठवून बसण्यासाठी सीट सीट मागतात. मग तिथे समानता कुठे जाते? पबमध्ये जाताना नऊवारी साडीत कुणी प्रवेश देत नाही. तिथे तिथला शिष्टाचार पाळावाच लागतो. पण तोच शिष्टाचार देवळात पाळायला सांगितला तर मग मात्र स्त्रीवाद उफाळून येतो. आपले हक्क मागताना कर्तव्यांची टोचणीसुद्धा मनाला लागली पाहिजे गं. हवे ते कपडे घालण्याचं, हवं तसं वागण्याचं आम्हाला स्वातंत्र्य आहे असं म्हणता म्हणता त्या स्वातंत्र्याचा जिकडे तिकडे स्वैराचार होऊ लागलाय. कारण मुळात स्त्रीवादाच्या कल्पना आमच्या समाजाला कळलेल्याच नाहीत. म्हणून या सगळ्याला विरोध करायला मी आले आहे. खरा स्त्रीवाद काय हे समजायचं असेल तर माझं हे पॅम्पलेट पहा.
पॅम्पलेट हातात घेत अंजली ते पाहू लागली. पण नक्की तुम्ही करता तरी काय आणि आहात तरी कोण? तिने विचारलं. मी संस्कृतची शिक्षिका आहे. माझा वेदांचा अभ्यास आहे. आधुनिक युगाला संस्कार आणि संस्कृती टिकवण्यासाठी वेदांची गरज या विषयावर माझी पीएच डी देखील झाली आहे. मी एक समाजसेविका पण आहे. आपला वेळ स्त्रियांनी फुकट न घालवता तो सत्कारणी लावावा म्हणून माझी संस्था स्त्रियांना माफक दरात शिवणकाम, कुकिंग, बेकिंग या बाबतीत मार्गदर्शन करते. अगदी अली अलीकडे तर पब्लिक स्पीकिंग आणि इंग्लिश स्पीकिंगचा कोर्ससुद्धा आम्ही चालू केला आहे. कितीतरी बायका मधल्या वेळेस तिथे येतात, एकमेकींची मदत करतात, नवीन नवीन कौशल्य शिकून घेतात आणि आपल्या संसाराला हातभार लावतात आणि स्वतः देखील स्वावलंबी होऊन सेल्फ मेड वुमन झाल्या आहेत. आता तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देते. मी कोण? ही रेवती चौगुले स्टेजवर भाषण देतेय ना, तिची पूर्वकालीन सासू. ते ऐकल्यावर अंजली खडकन उभी राहिली. हो हो, आश्चर्याने पाहू नकोस, मी तिची एक्स सासू आहे. रेवतीने माझ्या मुलाला घटस्फोट दिला. कोर्टात खोटे आरोप सिद्ध करून त्याच्याकडून भरमसाठ पोटगी घेतली. त्याची बदनामी केली. त्या धक्क्याने त्याने आत्महत्या केली. मी पूर्ण खचून गेले आणि त्याच क्षणी ठरवलं, आपण बदलायचं आणि समाज देखील बदलायचा. खऱ्याच्या मागे उभं राहायचं, मग तो स्त्री असो किंवा पुरुष. म्हणूनच स्त्रीवाद आणि संसार सुखसंवर्धन असे वर्ग आम्ही चालवतो, अगदी मोफत. तिथे फक्त स्त्रियांनीच नाही, पुरुषांनी पण यायचं असतं. कारण स्त्रीवाद फक्त स्त्रियांना कळून उपयोगाचा नाही, तो पुरुषांनाही कळला पाहिजे, तरच कुटुंब खऱ्या अर्थाने सुखी होईल. आमच्याकडे येणारी जोडपी भांडणं घेऊन येतात आणि कृतज्ञतेने परत जातात, कारण आम्ही दोघांना एक रामबाण उपाय सांगतो. रोज नवरा बायको दोघांनीही कृतज्ञतापूर्वक एकमेकांना नमस्कार करायचा, खाली वाकून. आपला नवरा बाहेर जाऊन कष्ट करतो, पैसे कमवतो, प्रसंगी चार लोकांची बोलणी खातो, पण आपल्या कुटुंबासाठी झटतो. त्याच्या या सहनशीलतेसाठी पहिला नमस्कार बायकोने नवऱ्याला करायचा. आणि बायको आपल्या मुलांना सांभाळते, जेवण बनवते, आपल्या घरच्यांना सांभाळते, आपलं घर कुटुंब जोडून ठेवते. तिच्या या पुरुषार्थासाठी नवऱ्याने बायकोला नमस्कार करायचा. दोघांनीही घरकामात आणि आर्थिक व्यवहारात एकमेकांना मदत करायची. एकमेकांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहायचं, एकमेकांसाठी कृतज्ञता पण ठेवायची. हा खरा स्त्रीवाद आम्ही शिकवतो. या असल्या सभातून दोनशे बायकांपैकी निदान एक तरी तिथपर्यंत पोचली ना, तरी मला कृतकृत्य वाटतं. आणि निदान एक संसार आणि एका नवऱ्याचा, एका आईच्या मुलाचा नाहक जाणारा बळी तरी वाचला याचं समाधान देखील वाटतं. आणि शेवटचं एक सांगते, बाकी काय बेटा, संसारात आंबट गोड भांडणं होत असतात. नवऱ्याचे फटके आणि बायकोचे चिमटे हे सगळं आयुष्यभर चालतच राहणार. आपली सुखं बाजूला ठेवून तुमच्या दुःखात जी धावून येते ती व्यक्ती आपली समजायची. स्वतः सावलीत उभं राहणं शक्य असतानाही जो तुमच्याबरोबर उन्हातान्हात चालतो तो तुमचा खरा जोडीदार.
त्याला दुखवायच्या आधी, त्याच्याबरोबरचं नातं तोडून टाकायच्या आधी तुमच्यासाठी त्याने केलेल्या त्यागाच्या गोष्टी आठवायच्या. आणि मग तुमच्या मनाला पटलं की नाही, या व्यक्तीने माझ्यासाठी काहीही त्याग केलेला नाही, तर मग बदला ना जरूर. स्वतःला बदला, जग बदला. पण आधी आपण करत असलेल्या विचारांचा विचार करा. म्हणजे मग सोन्यासारखे संसार तुटणार नाहीत गं. तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलंय, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. तेव्हा बहुमत हे प्रत्येक वेळेस बरोबर असेल असं नाही. ते दिशादर्शक असू शकेल किंवा दिशा चुकवणारं सुद्धा. काही लोक वाट दाखवता दाखवता वाट लावून टाकतात. आणि हे सगळं अनुभवलंय अनुभवलंय म्हणून बोलतेय मी. चल, बराच वेळ झाला. तुला पटलं असेल तर हे पॅम्पलेट घे आणि नवऱ्यासोबत वर्गाला ये. मावशी निघून गेल्या. अंजली आळीपाळीने रेवतीकडे आणि तिच्या पूर्वाश्रमीच्या सासूबाईंकडे पाहत राहिली. स्त्री स्त्रीवादाचं नुसतं वचन आणि स्त्रीवादाचं संपूर्ण आचरण हाच फरक त्या दोघीत होता. घरी आली तेव्हा बराच वेळ झाला होता. सुनीलने जसं जमेल तसं जेवण करून ठेवलं होतं आणि ते भांडी घासत होते. मुलं मोबाईलवर लेक्चर पाहून व्याकरण सोडवत होते. आलीस का तू? लवकर आलीस. जेवून आलीस की जेवणार आहेस? फार काही जमलं नाही, पण खिचडी केली आहे. तू बस, पापड भाजून देतो मी. अंजली नवऱ्याशेजारी ओट्याला तशीच चिकटून उभी राहिली. डोळ्यातून अश्रुधारा घळाघळा वाहत होत्या. सुनील घाबरलेच. काय गं, काय झालंय? कुणी काही बोललं का? काय असेल ते घडाघडा बोलून टाक. अशी माझ्यासमोर उभी राहून रडत बसू नकोस. बाकी सगळं सहन होईल, पण तुझं रडणं काही सहन होत नाही मला. तुला दहा हजार रुपये पाहिजे होते ना? केली आहे व्यवस्था मी. आणि आईला सुद्धा सांगून टाकलंय, या वर्षी आम्हाला गावी यायला जमणार नाही. आता झालं ना मनासारखं? मग आता रडणं थांबव आणि जेवून घे. आपल्या प्रत्येक त्रासात, दुःखात, अडचणीत धावून येणाऱ्या नवऱ्याला आपण किती वेठीला धरलं? तिला त्या मावशींचं बोलणं आठवलं. सावलीत उभं राहणं शक्य असतानाही जो तुमच्याबरोबर उन्हात चालतो तो तुमचा खरा जोडीदार. तिने डोळे पुसले. नवऱ्याने घासलेली भांडी मांडणीला लावून टाकली आणि म्हणाली, अहो दहा हजार नको, फक्त पाच हजार रुपयेच द्या. एक मावशी भेटल्या होत्या, त्या कुकिंग बेकिंगचा क्लास घेतात. गावाहून आले की तो क्लास करीन आणि स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करीन. आणि हो, आपल्या दोघांनाही त्या मावशींच्या एका वर्गाला जायचंय हं, नाही म्हणू नका. आणखीन आईंना पण कळवून टाका, आम्ही गावी येतोय म्हणाव. आंब्याचं लोणचं करून ठेवायला सांगा. ते ऐकून मुलांनी एकच गलका केला. गावी जायचं म्हणून त्यांना आनंद झाला होता. हां मुलांनो, एवढं खुश होऊ नका, आधी अभ्यास करायचा आहे. चला तुम्ही, आले मी अभ्यास घ्यायला. तिने खिडकी उघडी टाकली. रखरखणारी उन्हाची तिरीप कमी झाली होती आणि सावली पडली होती. घरासमोरही आणि तिच्या मनातही.